मी के. पी. जगताप, मुळगाव पांगळोली, सध्या पुण्यात राहत असलो तरी सतत वारंवार या तालुक्यात, या गावी विविध कार्यक्रमासाठी, समारंभासाठी, सामाजिक कार्यासाठी येऊन जाऊन असतो आहे. 1984पासून आम्ही पुण्यात पोलादपूर तालुका रहिवासी संघ स्थापन केलेलं आहे, त्याचं कार्यरत आहे. त्याचा सुरुवातीला सुमारे 20 वर्ष मी संस्थापक अध्यक्ष होतो आणि आताही त्यात सक्रिय आहे. त्याचप्रमाणे पांगळोली ग्रामविकास मंडळाचाही संस्थापक, प्रथम दीर्घकालीन अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. या तालुक्याशी जी शहरातल्या रहिवाशांची नाल जोडलेली आहे, त्या <clears throat> पुण्यातील सर्व लोकांना एकत्र करण्याचा, वारंवार या तालुक्यात आपापल्या मूळ गावी संपर्कात राहण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो. त्याच पद्धतीनं माझ्या ह्या पांगळोली गावातील बरीचशी मंडळी शहरात जरी स्थायिक असली तरी वारंवार या गावाच्या विकासासाठी, संस्कृती जोपासण्यासाठी गावदेवीचा उत्सव असू द्या, शिमगा असू द्या, नवरात्र असू द्या, हे सर्व कार्यक्रम आम्ही एकोप्यानं पार पाडत असतो. विशेषतः आमच्या या गावच्या तरुण मुलांनी यावर्षी 2025 शिमगा महोत्सव आणि खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. माहेरवासनी, आत्या, मामी, मुली, बहिणी यांना एकत्र भविष्यकाळात ठेवण्याचा, एकत्र आणण्याचा, नातीगोती जोपासण्याचा एक चांगला प्रयत्न आहे. आणि या कार्यक्रमासाठी आपण मान्य संदीप आणि भूमीशी कायम एकरूप संघटित राहण्यासाठी या सर्व नात्यागोत्यांना, आप्तेष्टांना संघटित ठेवण्यासाठी हा जो उत्सव आणि प्रयत्न जो आहे तो भविष्यात शहरातील ओढा कमी होऊन गावाकडं कायमचं आपलं संपर्क, संबंध आणि त्या दृष्टीनं या समाजाने एकत्र राहावं, एकरूप व्हावं, अशा दृष्टीनं हा उत्सव जो आहे तो आम्हाला अभिमानास्पद आहे.